नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण तीळ आणि बाजरीचं पीठ यापासून एक पौष्टिक पदार्थ तयार करणार आहोत, खूपच टेस्टी. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तीळ शक्यतो अनपॉलिशच घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे गुणधर्म असतात. नाही मिळाल तर पॉलिश तीळ वापरले तरी चालतील. तर आपण हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर आपल्याला भाजायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. तर तुम्ही बघू शकता एक 5 ते 7 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगले फुलतात आणि जर आपल्याला कळत नसेल तर थोडंसं तोंडात टाकून बघायचं, मस्त खमंग लागलं तर समजायचं की आपले तीळ भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे फुललेले आहेत. मी एक 5 ते 7 मिनटं तीळ भाजून घेतलेले आहेत. तर चांगले फुलले जातात आणि जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर तीळ करपू शकतात आणि व्यवस्थित भाजत नाहीत. तर हे तीळ आता मी काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. तर हे आता आपल्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे, 5 मिनटं. तर 5 मिनटं झालेले आहेत, तीळ अगदी थंड झालेले आहेत. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये याच्यातले अर्धे तीळ आपण घ्यायचे आहेत. याच्यातले निम्मे तीळ आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि निम्मे तीळ आपल्याला अखंड तसेच ठेवायचे आहेत. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ पूर्णपणे थंड झालेले पाहिजेत. तसेच जर तुम्ही बारीक वाटले तर याला तेल सुटू शकतं आणि ते चिकट होऊ शकतं, त्यामुळे तीळ हे थंड झाले पाहिजेत. तर इथे मी 2 ते 3 वेलची सोलून घेतली, ती पण टाकून घ्यायची आणि हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक केलं नाही तरी चालेल, तर मी थोडं मोठं मोठंच ठेवलेलं आहे आणि जास्त मोठंही ठेवू नका. तर हे आता आपल्याला ठेवून द्यायचं आहे साईडला. तर एका कढईमध्ये पाव कप तूप घ्यायचं आहे. तर तूप चांगलं तापल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. तर मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे चांगलं, तर 1 कप घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल किंवा तुम्ही बाजरी विकत आणून दळून आणलं तरीही चालेल. तर हे आता आपल्याला एकदम मंद गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं आपल्याला चांगलं भाजायचं आहे.
बाजरीमध्ये खूप सारे पौष्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे ही रेसिपी अगदी पौष्टिक आहे. तर बाजरीमध्ये खूप सारे जीवनसत्व असतात, प्रथिनं असतात, कॅल्शियम असतं, vitamin B, B12, amino acid असे खूप सारे घटक असतात आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा बाजरी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे आपण बाजरी ही खाली शक्यतो हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये आपण बाजरीचं सेवन करायलाच पाहिजे. तर आता इथे बाजरीचं पीठ भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता तूप सुटलेलं आहे आणि हे पीठ ओलसर झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ आता भाजून झालेलं आहे. तर गॅस बंद करायचा आणि हे आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1.5 कप गूळ घालायचा आहे. तर गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर 1.5 कप घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, तर बरोबर 2 टेबलस्पूनच पाणी घालायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. तर आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे गूळ वितळवेपर्यंत. इथे पाक चेक करण्याची अजिबातच गरज नाही, तर असं गूळ वितळेपर्यंत आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. खूपच हेल्दी रेसिपी आहे. त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने गूळ वितळवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे फेस येत आहे आपल्या गुळाला. तर या स्टेजला आपण याच्यामध्ये जे आपण बाजरीचं पीठ भाजून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे. इथे पाक चेक करण्याची अजिबात गरज नाही, तर असं फेस यायला लागला की आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस इथे मंदच ठेवायचा आहे, गॅस अजिबात बंद करायचा नाही. तर हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. गॅस मीडियम नाही तर मंदच ठेवायचा आहे, नाहीतर मग हे करपू शकतं. तर याच्यामध्ये आता आपण बारीक केलेलं तीळ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर जे आपण अखंड तीळ ठेवले होते हे मिक्स करायचं आणि जे अखंड तीळ ठेवले होते ते पण घालून घ्यायचे आहेत.
तर हिवाळ्यामध्ये ही रेसिपी खूपच शरीरासाठी फायदेशीर आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि अगदी सोपी झटपट होणारी आहे. तर तीळ घालून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला चालूच ठेवायचा आहे, अजिबात बंद करायचा नाही, नाहीतर मग गूळ हा घट्ट होऊ शकतो आणि मिश्रण आपलं पूर्णच घट्ट होऊ शकतं. त्यामुळे गॅस हा मंदच ठेवायचा आहे. तर हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव झालं पाहिजे पीठ आणि हे आपले तीळ वगैरे सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. तिळामध्ये सुद्धा खूप फायदेशीर घटक असतात आणि हिवाळ्यामध्ये तरी खूपच फायदा होतो आपल्या शरीरासाठी तिळाचा. tilachi vadi किंवा लाडू पण बनवतात, तर ही रेसिपी बनवली तर त्याच्यापेक्षा डबल फायदेशीर ठरते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा ह्या हिवाळ्यामध्ये. तर आता हे आपलं झालेलं आहे. तर हे कसं झालं आहे ओळखायचं, तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असा गोळा करून बघायचा. जर असा गोळा होत असेल तर समजायचं की हे आपलं आता मिश्रण तयार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे उतरून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक प्लेटला आधीच तूप लावून ठेवलेलं होतं. ही प्रोसेस आपल्याला आधीच करायची आहे आणि त्याच्यावरती हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याच्या बर्फ्या तयार करायच्या आहेत. खूपच भारी आणि टेस्टी होतात. तर मी चमच्याने हे सगळं काढून घेते. तर व्यवस्थित मिश्रण या प्लेटला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही ट्रेसुद्धा घेऊ शकता, ट्रे किंवा ताट याच्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित समांतर पसरवून घ्यायचं आहे चमच्याने. तर अशा पद्धतीने मी सगळं पसरवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपल्याला हे एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. तर अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता एक घट्ट झालेलं आहे मस्त असं. तर आता आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सुरीने आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप देऊ शकता, चौकोनी किंवा डायमंड शेप तुम्हाला हवं तसं तुम्ही देऊ शकता. किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यावरती तुम्ही काजू बदामचे कापसुद्धा म्हणजे आधीच ज्यावेळी आपण सेट करतो त्यावेळी लावू शकता. तर मी असंच प्लेन बनवलेलं आहे. तर हे आता मी कट केलेलं आहे चौकोनी शेपमध्ये. तर आपलं तयार झालं, आता हे आपण काढून घेऊयात. तर मी इथे मस्त असं काढून घेतलेले आहेत. मस्त सॉफ्ट होतात आणि इतक्या टेस्टी आणि हेल्दीसुद्धा.
तर इथे तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या, म्हणजे तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवर, जास्त फास्ट आचेवर भाजायचे नाहीत. दुसरं म्हणजे गुळामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आणि तिसरं म्हणजे बाजरीचं पीठ आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर या तिन्ही गोष्टी फॉलो केल्यावर व्यवस्थित परफेक्ट अशी bajarichi barfi तयार होते. तर रेसिपी कशी वाटली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा.